देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
विचार सुद्धा करण्याचं काम नाही या संसारामध्ये एवढा दुःखानं. बरं, कोणत्याही अंगाने बघा, कोणत्याही अंगाने बघा, आपण जिथं सुख पाहतो ते सगळे दुःखच आहे. एक आजीबाई बसलेली होती नातवाला सांभाळीत. नातू शाळेत गेलेला होता, त्याचे आई वडील मळ्यात गेले होते. शाळेतून आला मुलगा, पळत आला, आजीला आरडायला लागला. आजी म्हणे, शेजारच्या पप्प्यानं माझी विजार फाडली, उद्या पंधरा ऑगस्ट ही विजार एवढीच एक एवढी शिव वाळू घाल, मला सकाळी लागेल. आजीने सांगितलं, काढ बरं बाबा. गरिबी परिस्थिती, विजार काढली, फाटलेली एवढी होती आणि दोरा एवढा सापडला, अर्धी शिवली अर्धी शिल्लक राहिली. आजीबाई थकलेल्या होत्या, दिसत नव्हतं. विजार खाली ठेवली, सुई खाली ठेवली आणि दोरा बघायला गेल्या. दिवस माळूस तर दोरा नाही सापडला. घरात कशाच दोरा. दिवस माळानंतर तिच्या लक्षात आलं, उगा आपण दोरा इकडे तिकडे पाहिलं, गोधडीचा वरडा असता तर जमला असतं, म्हणून तिनं गोधडी दोरा वळला आणि सुई पशी आली. दिसाना सुई कुठे दिसत. शेवटी बाहेर ग्रामपंचायत ते स्ट्रीट लाईट लागली बाहेर, मग ती बाहेर गेली, सुई पाहायला लागली. शेजारची मग मुलगी होती, ती म्हणे, आजीबाई काय पाहता हो? म्हणे सुई हरवली. म्हणे मी पाहू लागते, तुमच्या डोळ्यांना दिसणार नाही, म्हणून ती पाहू लागली. आजी सुई नाही म्हणे. अगं बाई हरवली म्हणे सुई, मला त्या पोराची विजर शिवायची. आणि कधी हरवली म्हणे? पाच वाजता हरवली बाई म्हणे. कुठं हरवली म्हणे? घरात. मग इथं का पाहता म्हणे तुम्ही? घरात अंधार पडला, मी इथं पाहते. तुमच्या लक्षात आलं का? सुई पाहत नाही का आजीबाई? पाहते. सापडणार नाही का? सापडेल, पण केव्हा? जिथं ती हरवली तिथं. बस आपलं तसंच. सुख आपण संसारात पाहतो, सुख संसारात सुख नाहीच नाही. विठाल संसारात पाहता पत्नी सुखासाठी, पत्नीने पतीला मदत करावी सुखदुःखात, पतीने पत्नीला मदत करावी याच्यासाठी. पण पत्नी कुठपर्यंत मोठेपणे देते? तरुण आहे तोपर्यंत. म्हातारा झाल्यानंतर बाईला म्हणे खर मरता तरी बरं नाशिले हे घर. पत्नीच्या अंगानं सुख नाही. मुलाच्या अंगानं, मुलं काही सुसंस्कारित असले तर ठीक आहे, नसले तर बरेच मुलांनी बाप जेलमध्ये घातले, आहे का सुख? नाही. पैसे कमावण्यासाठी किती प्रयत्न केले, पैशांतरी सुख मिळेल, पैशांना सुख मिळतं का? आणि नाही म्हणत तर पैशाशिवाय संसार चालत नाही. संसार पैशाशिवाय चालत नसला तरी इतक्या पैशाची गरज नाही, हे कोरोनानं सिद्ध करून दिलं. म्हणून आपण किती करतो, किती कमवतो त्याच्यासाठी काही सिद्धांत फार महत्त्वाचे आहे. मी नेहमी सांगत असतो, आपण किती दिवस जगलो याच्यापेक्षा कसे जगलो याला महत्त्व आहे. आम्ही किती परमार्थ केला याला महत्त्व नाही. हा कसा केला ना, आमची आज स्थिती काय कशी आहे मनाची.
आणि परमार्थ ही स्थिती बदलण्यासाठी आहे आणि संसार परिस्थिती बदलण्यासाठी. म्हणून स्थिती बदलावी. एक जणांनी सांगितलं, हो पंढरपूरला आमच्या मालक कधी नाही जात, पण शेजाऱ्यांनी नेलं, पण काय खरं नाही दिंड्याचं. म्हणे झालं काय? अहो बाई म्हणे यंदाच मालक नेले आमचे शेजाऱ्याने, अहो गरिबी प्रपंच आमचा, चप्पल तुटेल होती म्हणे रस्त्याने, ती सुद्धा दिंडीत कोणा चप्पल मारली म्हणे. ते म्हणे मग काय केलं, नाईलाज झालं म्हणे, माझ्या मालकानं कोणाची कान कोरी खट घालून आले म्हणे. हा आमचा परमार्थ आहे. कसं फळ मिळालं आम्हाला? म्हणून आम्ही किती दिवस जगलो त्याच्यापेक्षा कसे जगलो, किती प्रपंच परमार्थ केला याच्यापेक्षा कसा केला, आज आमची स्थिती काय आहे, किती मुलं झाले याला महत्त्व नाही, झालेल्या मुलावर आम्ही काय संस्कार केले. एक जण रुबाबदारांना सांगायचं असा रुबाबना, आपल्याला काही कमी नाही, पाच पोरं आहे, चार खांदेकरी, एक पानाड्या, पोरगी एक पदर आणि आपलं ओके. त्यांनी विचार केला, खरंच भावबंदीची सुद्धा गरज नाही, म्हणजे अजिबात गरज नाही. जरा मुलं दाखवता का? ते म्हणे सध्या तीन जेलमध्ये दोन फरारे. अरे झालेले मुलावर संस्कार नीट केलं, कौरव तर शंभर होते, कुळ संपवलं. म्हणून किती झालं किती केलं याला महत्त्व नाही, आम्ही कसं करतो याला क्वालिटीला महत्त्व आहे, क्वांटिटीला नाही. विठाला विठाला विठाला. तेव्हा सुखाच्या शोधात आपण आहोत, पण आपलं सुख शोधण्याची दिशा वेगळी, आपले विचार वेगळे, साधू संतांची पद्धत वेगळी आहे. सुख आपण ज्याला सुख म्हणतो त्याला साधू संत सुख म्हणत नाही, आपण संसाराला सुख म्हणतो. आणि सुखाचे अनेक प्रकार आहेत. कोण कशात सुखी, कोण कशात सुखी, कोण कोणाला मदत करण्यास सुख वाटतं, कोणाला दुसऱ्याला त्रास देण्यास सुख वाटतं, त्याला विघ्न संतोषी म्हणतात. पण साधू संत तसे नाही म्हणतात. किंबहुना सोय जीव आत्म्याची निलाय, तेथ जे होय तया नाम सुख. जीव जीवाचा जीव पण सोडून जेव्हा आत्म्याशी विलीन होतो, म्हणजे जीवा शिवाचं मिलन होतो, भगवंताची भक्ती करायला माणूस लागतो, तिथं जी प्रक्रिया घडते, तिथं जो आनंद मिळतो त्याला सुख मानतात. विठाला विठाला विठाला. आणि माणसाने जीवनात सुखी नाही व्हावं, सुखी नाही व्हावं, समाधानी असलं पाहिजे. आहे त्या याच्यामध्ये समाधानी असलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्हाला समाधान वाटत नाही तोपर्यंत सुखही मिळणार नाही. सुखाची पुढची अवस्था आहे समाधान. आणि अशा गांगरलेल्या अवस्थेमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी बघितलं, अरे अरे गांगरलेल्या अवस्थेत ते काही भक्त गेले, महाराज अवे आम्हाला काही उरकाना, कसे तोट्यातच कार्यक्रम आहे, तोट्यातच कार्यक्रम आहे. सांगितलं काय पाहिजे, म्हणजे सुख आहे का? म्हणे आहे. कुठं आहे? अभंगाच्या प्रथम चरणात.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख
वाटे जीवा वैष्णवा संगती वाटे जीवा. आणि कमी देवा काही नेने, आणि कमी देवा काही नेने,
गायनाचे उडे आपुलिया छंदे.
गायनाचे उडे आपुलिया छंदे.
महाराजांनी सांगितलं सुख पाहिजे ना फक्त वैष्णवाजवळ. असं आहे का महाराज? हो महाराज, पण वैष्णव म्हणजे काय हेच आम्हाला माहीत नाही ना. कुणाला वैष्णव म्हणतात, राहतात कसे, खातात काय? वैष्णवा घरी सर्व काळ, चिन्ह सांगितलं संत नामदेव महाराजांनी. वैष्णवा घरी सर्व काळ सदा झन झन ते टाळ, सदा झन झन ते टाळ, सदा झन झन ते टाळ, सदा झन झन कन्या भाकरीचे खाणे, गाठी राम नाम नाणे, वैष्णवा घरी सर्व काळ सदा झन झन ते टाळ, सदा.